नमस्कार मित्रांनो, तर एवढ्या अंधाराचा आम्ही मळ्यात काय करतोय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर थांबा सांगते. तर आम्ही जी कोबीची लागण केलती तर त्या कोबीची पानं खायला संध्याकाळच्या गोगलगाई येतात आणि आमचं खूप नुकसान करून जातात. त्यांना कंट्रोल करण्यासाठी आम्ही औषधी गोळ्या आणल्यात आणि ते टाकायचं काम आज आम्हाला करायचं आहे. आधी आम्ही प्रोटेक्शनसाठी हात प्लॅस्टिकच्या पिशवीने बांधून घेतो आणि मग त्या गोळ्या टाकायला सुरुवात करतो. आणि त्या गोळ्यांचे असे छोटे छोटे तुकडं करून घेतल्यात आणि आम्ही ठराविक ठराविक अंतरावरती टाकून घेतोय, म्हणजे त्याच्या वासानं गोगलगाया येणार नाहीत आणि आपल्या कोबीची पानं खाणार नाहीत. इतका काळा कुट्टा अंधार आहे की एवढ्या अंधाराची मला तर इतकी भीती वाटतीये, पण आमचे हे बिंदास्त टाकतायत बॅटरी न घेता आणि मी बॅटरी घेऊन टाकते तरी सुद्धा मला इतकी भीती वाटते, कारण आमच्या ह्या शेताच्या कडेनं पूर्ण माळरान आहे, त्याच्यामुळं आम्ही पटापटा काम उरकून घेतो आणि घरी जातो. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.